हे कुठल्याही I T कंपनीचं ऑफिस नाही. इथंच महाराष्ट्रातल्या काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन भारताला जगाच्या नकाशावर मानाचं स्थान मिळवून दिले. शेतकरी म्हणलं की आत्महत्या, कर्ज, दुष्काळ, अतिवृष्टी असे शब्द पेपर आणि बातम्यांमध्ये दिसतात. क्षमता असूनही एकेकाळी जगाची भूक भागवणाऱ्या भारतावर आयातीची वेळ पण येऊन गेली. या सगळ्याच्या मुळाशी जाऊन जर कारण शोधायचा प्रयत्न केला तर असं लक्षात येतं की विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात जग लय पुढे गेलं, पण भारताचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन मात्र तिथंच राहिला. Nashik जवळच्या मोहाडीमध्ये दोन हजार दहा साली शेती क्षेत्रात एक इकोसिस्टीम तयार व्हायला सुरुवात झाली आणि पुढच्या काहीच वर्षात एका तरुणानं त्याच्या सहकारी शेतकऱ्यांना सोबत घेऊन गरुड झेप घेतली. अफाट इच्छाशक्ती, शास्त्रोक्त शेती अभ्यास, शेतीकडे बघायचा व्यावसायिक दृष्टिकोन, नऊ वर्षाचा कोलमडून टाकणारा प्रवास आणि पंच्याहत्तर लाखाचं कर्ज. ह्या परिस्थितीत एका शेतकरी तरुणानं सुरुवात केली आणि पंधरा वर्षात शेतीला एका यशस्वी व्यवसायाचं रूप देत एक भारी मॉडेलच उभा केलं.
आपलं पारंपरिक दृष्टीने जर पाहिलं तर शेती आपली जीवनपद्धती आहेत, संस्कृती आहेत, अशा दृष्टिकोनातून बरेच जण शेतीमध्ये काम करत आहेत आणि हे सर्व करण्यामध्ये आपला खर्च होतो आहे, त्याच्यामध्ये आपले कर्ज वाढत आहेत. ही जी काही वस्तू ते आहेत ही समजते, पण त्याच्या मागे कारणं समजत नाही. याचं कारण आहे का त्याला व्यवसाय म्हणून बघत नाही आपण. आता जेव्हा जागतिक बाजारामध्ये आम्ही काम करतोय, जवळ बेचाळीस देशामध्ये सह्याद्री पोहोचलेले आहेत. तिथला जसं शेतकरी आहेत, जो जसं व्यवसायातून विचार करतो, अमेरिकेत जा तुम्ही, युरोपमध्ये जा, ऑस्ट्रेलियात जा, तिथं काही असं कोणी अन्नदाता बळीराजा अशा काही संकल्पना नाही आहेत. तिथं तर पूर्ण व्यवसाय म्हणूनच आहेत. आणि मग त्यासाठी जे गरजेप्रमाणे ज्या काही व्यवस्था आहेत, सोप्या भाषेत जर म्हटलं तर पिलरच्या भाषेत जर म्हटलं तर पाच साधारण पिलर, त्यातला एक महत्त्वाचा भाग जो आहे आता की आपण ऑर्गनाईज मार्केटला जोडलं जातो आहे का, म्हणजे आम्ही शेतकरी म्हणून स्वतः मार्केटला जोडलं जातो आहे का, शेवटच्या ग्राहकापर्यंत जातो आहे का. दुसरा, त्याला गरजेप्रमाणे भांडवल जे काही पूर्ण मूल्य साखळी उभी करण्यासाठी ते तुम्ही कसं उभं करू शकता. तिसरा त्याला गरजेप्रमाणे मग टेक्नॉलॉजी, कारण आता टेक्नॉलॉजी हा एक महत्त्वाचा सगळ्या क्षेत्रामधला महत्त्वाचा भाग झालेला आहे, तर त्याचा वापर आपल्याला प्रत्येक पातळी कसा करता येईल. चौथा जो आहे इन्फ्रास्ट्रक्चर, वेळा पातळीवर जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं आहे मग ते काही स्टोरेजेसच्या स्वरूपात असेल, प्रोसेस स्वरूपात असेल, लॉजिस्टिक स्वरूपात असेल. आणि पाचवा जो आहे टीम, ज्याला आपण टॅलेंट म्हणतोय किंवा तशा प्रकारची तरुण एक पिढी, तर जो हे जर पाच खांब व्यवस्थित जर उभे करू शकले मूल्य साखळीच्या माध्यमातून मग बदल होतोय. सह्याद्रीने तेच केलं.
सह्याद्री फार्म्सनं व्यवसायाचा पायला आणि जगानं घालून दिलेला नियम मोडत डोमेस्टिक मार्केटमध्ये न अडकता डायरेक्ट युरोप, रशिया या खंडामध्ये आणि आखाती देशामध्ये द्राक्षे एक्सपोर्ट करायला सुरुवात केली. चार कंटेनरपासून सुरू झालेला हा प्रवास आज बाराशे कंटेनरच्या पण पुढे गेलाय. Global मार्केटची गरज ओळखत सह्याद्री फार्म्सनं एक्सपोर्ट चेनमध्ये पाय रवले आणि उत्तम प्रतीची फळं जगभरात पोचवायला सुरुवात केली. आता पाश्चात्य देशांशी व्यवहार करायचा म्हणजे त्यांच्या आधुनिक गरजांचा विचार करावाच लागणार. म्हणूनच थेट नासा आणि जगभरातले एक्सपर्ट Nashik मध्ये आणून शेतकऱ्यांसोबत प्रयोग सुरू झाले. एक दोन नाही तर तब्बल अठरा जातींच्या द्राक्षांची लागवड करत उत्पन्न घ्यायला सुरुवात झाली. चांगलं उत्पन्न पाहिजे तर चांगलं तंत्रज्ञान वापरलं गेलं पाहिजे, हे ओळखून सह्याद्री फार्म्सनं शेतकऱ्यांसाठी अत्याधुनिक लॅब्सची स्थापना केली.
मी ज्यावेळेस सह्याद्रीच्या अभ्यास दौऱ्यात स्पेन, नेदरलँड आणि दक्षिण आफ्रिकेसाठी गेलो तेव्हा तिथून आम्ही काय जे शिकून आलो, आपल्याला जे मार्केट आहे उपलब्ध ते नुसतं भारतच नसून तर परदेशात खूप मोठी संधी आहे, परंतु त्यांना जे पाहिजे ते मिळालं पाहिजे. त्यांना खायला जी द्राक्षे ज्या चवीची पाहिजे, ज्या क्वालिटीची पाहिजे ती मिळाली पाहिजे. त्या मग कशा टेक्नॉलॉजिकली आणता येतील आपल्याकडं, त्या आणल्या गेल्या सह्याद्रीने. आणि त्यातून आम्ही जी जी आरा पंधरा एक वाण लावला, त्यानंतर आरा एकोणऐंशी आता लावतोय, जी थॉम्सन आहे ती चांगल्या क्वालिटीची करण्याचा प्रयत्न करतोय. कंपनीने बसवलेले वेदर स्टेशनमधून आम्हाला एक माहिती मिळते की पाऊस किती दिवसांनी येणार आहे, किती तासाने येणार आहे, किती वेळेने येणार आहे, त्यानुसार फवारणीचे वेळापत्रक असेल, इतर कामकाजाचे वेळापत्रक असेल ते केलं जातं. त्यानंतर दुसरा लॅबच्या हिशोबाने आम्ही माती परीक्षण करतो. त्यानंतर पानदेठ परीक्षण केलं जातं. त्या पानदेठ परीक्षण परीक्षणातून काय केलं जातं तर झाडाला काय जे पुरेसं अन्नद्रव्य मिळतं का नाही, नाही मिळत, जे पाहिजे तेच दिलं जातं. आणि यामध्ये जे काही माल तयार होतो, तयार होतानाच आमची शाश्वती असते की या मालाचे तयार झाल्यानंतर, ह्या क्वालिटीचा तयार झाल्यानंतर इतके पैसे तयार होणार आहे. त्यातून मिळणाऱ्या पैशातून शेतकरी आज स्टेबल झाला आहे असं म्हणता येईल.
कुठलंही पीक हे नाशिवंत आहे, पण त्यावर योग्य प्रक्रिया केली तर त्याचं शेल्फ लाईफ आणि बाजार मूल्य वाढवता येऊ शकतं. योग्य वेळी हे जाणून घेत सह्याद्री फार्म्सनं फूड प्रोसेसिंग करून मल्टिपल प्रोडक्टची रेंज डेव्हलप केली. प्रोडक्टच्या ट्रेसिबिलिटीसाठी ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी डेव्हलप करत शेतकरी आणि गिरायकामध्ये एक विश्वासाचं नातं निर्माण केलं. क्रांती घडवायची असेल तर शेतकरी सक्षम झाला पाहिजे. ग्लोबल मार्केटमध्ये भक्कमपणे उभं राहताना मुळं मजबूत राहावी ह्या विचारानं शेतकऱ्यांच्या आणि शेतीच्या सगळ्या मूलभूत गरजा इथं पुरवल्या जातात. सिस्टीममधले लूपहोल सुधारत काम करताना सह्याद्री फार्म्सने स्वतःची यशस्वी अशी एक इकोसिस्टीम डेव्हलप केली, जी आज भारतातल्या इतर शेती संस्था आणि शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरते. कुठलीही क्रांती ही एकट्यानं आणली जाऊ शकत नाही, म्हणून सह्याद्री फार्म्सनं स्वतः मोठं होत असताना इतर farmer प्रोड्युसर संस्थांना हाताशी धरून त्यांना सक्षम करण्याचं काम सुरू केलं.
अण्णांचं मार्गदर्शन वेळोवेळी होतच होतं आम्हाला. एक farmer प्रोड्युसर कंपनी तयार करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्ही सह्याद्रीची उपकंपनी म्हणून सह्याद्री सावरगाव झोन ही कंपनी आम्ही स्थापन केली. ही कंपनी चारशे पासष्ट सभासदांची, तेराशे एकर द्राक्ष क्षेत्र, त्याच्यासाठी जी यंत्रणा उभी करायची ती त्या शेतकऱ्यांसाठी आम्ही उभी करण्याचा आमचा आता ध्यास आहे.
जसं विलास सरांनी टेक्निकल सगळं एज्युकेशन घेऊन मार्केटिंग अँगलला एक ट्रान्सफॉर्मेशन घडवलं आहे, तसंच आपण देखील आपल्या एज्युकेशनचा वापर करून आपल्या फार्ममध्ये एक ट्रान्सफॉर्मेशन घडवलं पाहिजे आणि गुणवत्तापूर्ण द्राक्ष कसे निर्माण होतील आपल्या शेतीतनं याचा प्रयत्न केला पाहिजे. जेव्हा सह्याद्री फार्मसोबत आम्ही संलग्न झालो आणि द्राक्ष एक्सपोर्ट करायला लागलो, इथे येऊन ते लक्षात आलं की मार्केटिंग अँगल सेफ आता आपल्याला खालच्या लेवलला काम करणं गरजेचं आहे आणि तिथे आपल्या प्रोडक्टची गुणवत्ता वाढवणं गरजेचं आहे.
स्वतःच्या आयुष्यातला गुंता सोडवताना एक नवा दृष्टिकोन मिळाला आणि त्यानं आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामधला गुंता सोडवला. एकामध्ये निर्माण झालेली ऊर्जा आज कानाकानाने सगळ्यांमध्ये पेरली जाते आणि हीच ऊर्जा आमच्या शाश्वत शेतीमागचं बळ आहे.